धरण प्रभु तेरी शरण.
सगळेजण टाळी वाजवा. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण.
प्रभु तेरी शरण, श्री जी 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 तेरी शरण.
गिरिराज धरन प्रभु तेरी शरण.
राज धरण प्रभु तेरी शरण.
ओ गिरिराज धरन प्रभु तेरी शरण.
गिरिराज धरण प्रभु तेरी शरण.
हरि बोल.
जय हो बलिहार.
गिरिराज धरन प्रभु तेरी शरण.
गिरिराज धरण प्रभु तेरी शरण. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण.
गिरिराज
गिरिराज धरण प्रभु तेरी शरण.
तेरी शरण प्रभु तेरी शरण प्रभु तेरी शरण प्रभु प्रभु तेरी शरण.
राज धरण शरण. गिरिराज भगवान की जय. सगळेजण त्या गोवर्धन पर्वताला शरण गेलेत. गिरिराज धरण प्रभु तेरी शरण. सगळ्यांना गोवर्धनाची पूजा केली आणि इकडे इंद्र वाट पाहत होता, माझं मला कसं काय निमंत्रण नाही, कोणाचा मिस कॉल नाही, कोणाचा फोन नाही, काही नाही. काय असतं, एखादा जर दरवेळेस जर त्याला मान देत असले, एखाद्याला जर नाही मान दिला तर मग हा असा प्रकार होऊन बसतो. तसं इंद्र म्हणला कुणीच आलं नाही काय नाही, म्हणले जाऊन बघून या बरं काय वातावरण आहे तर खाली. जाऊन बघून या म्हणण्यापेक्षा इंद्र म्हणला थांबा थांबा मी शाने हाताने जाऊन येतो. आणि इंद्र आला, पाहतो तर त्यानं त्या गोवर्धनाची पूजा केलेली आहे. आणि ती पूजा पाहिल्याबरोबर त्या इंद्राचं डोकं जेठे मामा सटकलं ना. तो म्हणला माझी पूजा सोडून गोवर्धनाची पूजा. त्यानं लगेच वरुण राजाला ऑर्डर सोडली. म्हणले आता लगेच लगे काय करायचं म्हटले तुम्ही, पाऊस पाडायचा. एवढा पाऊस पाडायचा की गोकुळामध्ये माणूस शिल्लक राहिला नाही पाहिजे, सगळे वाहून गेले पाहिजे. राजा बोलेन दल हले. एवढे विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट झालेला आहे. धुवाधार अशा प्रकारचा पाऊस पडतोय, त्याला आपल्याकडे मुसळधार पाऊस असं म्हणतो. आणि तो मुसळधार पाऊस पडल्यानंतर लोकांच्या जनावरांच्या गोठ्यामध्ये पाणी शिरलंय. अहो गोठ्यामध्येच नाही, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरू लागलं आता. आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यावर गावातले 10-5 शहाणे माणसं एका जागेवर गोळा झाले, जेठे मामासारखे. आणि ते म्हणले अरे याला म्हणायचं पोरगळण बारगळ. अरे आम्ही चांगलं सांगत होतो त्या पोराच्या नादी लागू नका. अरे ते इंद्राची पूजा करायची आम्ही सांगितली होती, या कार्ट्याच्या नादी लागलो तर आज आपल्यावर ही वेळ भयानक परिस्थिती आपल्यावर आली आहे. चला म्हणले आता त्या नंदबाबाच्या घरी त्या पोराला जाऊन सांगा म्हणले, हे आता बघ कसं करायचं, तुझ्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्यात. विजांचा गडगडाट काही थांबत नाही, पाऊस काही थांबायला तयार नाही. आणि सगळी लोक भगवान परमात्म्याच्या अर्थात नंद बाबाच्या वाड्यासमोर जमा झालेत आणि सगळे आरडू लागले, ए कृष्णा, ए काना, बघ रे बाबा आता हे काय झालं, आता कसं करायचं, तू निस्तार याला. भगवान परमात्मा आले आणि म्हटले हे बघा झाल्यात त्या कुणामुळे झाल्यात, बोला ना, माझ्यामुळे झाल्यात. म्हटले माझं तुम्हाला हे माझ्यामुळे झालंय, मीच निस्तारणार म्हणले या गोष्टी. म्हणले बघ काय करायचं तर कर, आता हे काय आवरायला तयार नाही म्हणले. आणि मग भगवान परमात्मा म्हणला हे बघा एक काम करा म्हटले, सगळे काटे घेऊन या म्हणले काट्या कशाला? म्हणले आपल्याला हा गिरिराज ज्याची आपण पूजा केली तोच आपलं रक्षण करणार आहे. म्हणले काय करायचं? म्हणले हा गिरिराज पर्वतच उचलायचा. काही म्हातारी माणसं म्हणले पोराच्या डोक्यावर 100% परिणाम झालाय, म्हणले पागल झालंय म्हणले हे. एकतर त्या इंद्राची पूजा करायची तर या पर्वताची पूजा करायला लावली, आणि आता तर काय म्हणले पर्वतच उचल म्हणायले. पण काही निष्ठावान लोक होते, म्हणले नाही रे बाबा ह्याचा ऐका परत, हे काय काय खोडीकरण काय सांगता येत नाही म्हणले. सगळ्यांना काट्या घेतलेल्या आहेत, मुंडाशे गुंडाळले आणि सर्वजण सगळं गोकुळ आता त्या गिरिराज पर्वताकडे निघाले. आणि सगळ्यांना त्या भोले बाबाला आव्हान केलं की भोले बाबा, भगवान श्रीकृष्ण त्या भोले बाबाला नमन करतायत, वंदन करतायत, आता तुम्हीच बघा हे काय आहे तर मदतीला या. आणि सगळे म्हणले हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सगळ्यांची एक ताकद झाली आणि त्या गिरिराज पर्वताला सगळ्या जणांना उचललं आणि उचलून खाली काट्या लावल्या आणि काट्या लावल्या आणि वरून तर पाऊस पडतोय. शेषाला आव्हान केलं, म्हटले बघा आता इकडं आतमध्ये पाणी आलं नाही पाहिजे, तुम्ही आता वेटाळा मारा. कशाला? या कडीनं वेटाळा मारला. त्याच्यातले सुद्धा काही कुचर लागले ना कुजबूज करायला, कुजबुजतात लोक लगेच. भगवान परमात्मा देव असा करंगळी लावलेली आहे, सगळ्यांना काट्या लावल्यात, 10-5 जण कुचक्यांची चर्चा चालू झाली. म्हणले बघा हे कसं श्रेय घेत आहे. लक्षात येते ना तुमच्या? थोडंसं की एखाद्या माणसाचं नाव मोठं व्हायला लागलं की लोक लगेच म्हणतात हे श्रेय घ्यायला लागलं. म्हणले बघा हे कसं श्रेय घ्यायला लागले. म्हणले आपण सगळ्यांना काट्या लावल्यात आणि सगळ्याला नाव पुढं कुणाचं आहे म्हटले, ह्या कृष्णाचं म्हणले, बघा कसं श्रेय घेत आहे. भगवान परमात्म्याच्या लक्षात आलं, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वांबर परिहार चिन्ह लगे. भगवान परमात्म्याच्या लक्षात आल्यावर भगवान परमात्म्यानं थोडी करंगळी खाली घेतली आणि जशी करंगळी खाली घेतली तसं सगळे आरडा, ए कृष्णा, अरे बाबा बाबा आम्ही मरतो रे बाबा, आवरी कर. ते म्हणलं तुम्ही आताच म्हणले ना आमच्यामुळंच होत आहे सगळं, आम्हीच करतो तर आमच्यामुळंच झालं, उचला ना म्हणले, लावा ना तुमच्या काट्या. जेव्हा सगळ्या काट्या कडकड वाजायला लागल्या तेव्हा म्हटले बाबा, मग त्याचा धावा केला आणि मग त्या भगवान परमात्म्यानं ते गिरिराज पर्वताला वरी उचललं आणि उचलल्यावर हा पाऊस काय एक दिवस नव्हता, 3 दिवस आणि 3 रात्र हा पाऊस सारखा पडत होता.
आता इकडे इंद्राला वाटलं एवढा पाऊस आलाय म्हणल्यावर गोकुळात आता दिवा लावायला सुद्धा माणूस शिल्लक राहिला नसेल. आणि इंद्रदेव पाहायला आला आणि पाहतोय तर पूर्व तिथं परिस्थिती त्याला पाहायला मिळाली. सगळं सुकून गेलेलं, एक पाण्याचा टिपका सुद्धा कुठं नाही. हे का झालं माहितीये? तुम्ही म्हणाल आता एवढं मोठं पाणी गेलं कुठं? आता ते पाणी कुठं गेलं काय ते जर पाहायचं असेल तर आपल्याला परत रामायणात जावं लागेल. रामायणातला एक छोटासा प्रसंग आहे, पाणी कुठं गेलं ते सांगतो, आपल्याकडे वेळ नाही. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाहून आले आणि सीतामाता म्हणली, भगवंत मालक, मला असं वाटतं आपण साधू संतांना जीव घालावं. रामप्रभू म्हणले, लय मोठ्या जणाला जीव घालण्यापेक्षा आपण एक काम करू म्हटले, लय मोठे जण आणान, पात्र आणान, धुवान कुटाने करण्यापेक्षा पत्रवळ्यान गिलासन हे कुटाने करण्यापेक्षा म्हणले एक जणालाच बोलू, हाती के पाव मे सबके पाव, अगस्ती मुनीला बोलून घेऊ म्हणले. कुणाला? अगस्ती मुनीला. आणि म्हणले लाग बरं स्वयंपाकाला. कुणाला? बायकोला. म्हणले लाग स्वयंपाकाला सीतामातेला. आता सीतामातेला माहिती होतं या बाबा लय खायला लागतं. सीतामातेनं त्याच्या हिशोबाने स्वयंपाक केला जटे मामा. आणि अगस्ती मुनी आले आणि बसले जेवायला. ताट वाढलं, श्लोक झाला, ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाभूतम ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिनः. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वान्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जा निजे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की बसा जेवायला.
जय.
जय म्हणून सगळे बसले जेवायला. आणि जेवायला बसल्यावर काकी जे सुरू झालं, मस्त म्हणायचं गडी येऊन द्या. रामप्रभू म्हणायचे हवं का, हवं का नाही, आता द्यावं फक्त तुम्ही. रामप्रभू वाढायला आणि जगाची जगत जननी सीतामाता स्वयंपाकाला होती. रामप्रभू सुद्धा कंटाळले, किचन मध्ये जाण हॉलमध्ये ये, किचन मध्ये जाण हॉलमध्ये ये, एवढं खायला आता आणू का, अजून काय आणू, पोट भरलं का नाही? नाही म्हणले, अजून कोपरा बी झाकला नाही, पोट भरायचं तर लय लांब आहे म्हणले, येऊ द्याच म्हणायचे. शेवटी रामप्रभू कदरले आणि रामप्रभू म्हणले गुरुजी बास म्हणले, आता तिला सुद्धा आता इच्छा राहिली नाही कोणाला जेवायला बोलायची. तुम्ही ऐकताय ना? ती सुद्धा आता मला आयुष्यात कधीच तिची खोडच मोडली म्हणले, आता ती कधीच म्हणणार नाही जीव घालायला बोलव का बोलावं म्हणून घरी, अजिबात बास म्हणले, आता माझी इच्छा पूर्ण करा. आणि मग अगस्ती मुनीनं ढेकर दिला आणि ढेकर दिल्यावर अगस्ती मुनी म्हणले, प्रभू आता पाणी आणा म्हणले प्यायला, तहान लागलेलं आहे. कोण म्हणतंय? रामप्रभूला माहिती होतं हे बाबाला काय गिलासाने तांब्याने जगाने घागरीने हांड्याने काय होणार नाही. रामप्रभू म्हणले तुमच्या पाया पडतो, या जन्मात मी काय तुमची तहान भागू शकत नाही, मी पुढच्या जन्मात तुमची तहान भागवेल.
आणि मग हे पाणी जे साठलेलं होतं, भगवान कृष्णानं आता आव्हान केलं, म्हणले अगस्ती मुनी तुम्हाला जी तहान लागली होती ती या म्हणले आता पाणी प्यायला. काय पाणी प्यायचे तर तुम्ही पाणी पिऊन टाका. आणि ते पाणी जे बाहेर साचलेलं ते अगस्ती मुनीनं ते सगळं पाणी पिऊन घेतलं. आणि अशा प्रकारे इंद्राचा सुद्धा त्या ठिकाणी काय केला, गर्वहरण केला. पुढं भगवान परमात्म्यानं ज्या रास क्रीडा केल्या, रासलीला केल्या, त्या रासलीलेचा आनंद सुद्धा भगवान परमात्म्याने शरद पौर्णिमेच्या रात्री तो रास पौर्णिमेचा रास क्रीडेचा जो आनंद त्या भगवान परमात्म्यानं घेतला, आपण सगळ्यांना तो आनंद 2 मिनिटं सगळ्यांना जागेवर बसून टाळी वाजून घ्यायचा. 2 मिनिटं.
मध्यम. राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन, राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन, मन मेरा बन गयो सखीरी पावन वृंदावन, मन मेरा बन गयो सखीरी पावन वृंदावन.
नाचे गोवर्धन हरि बोल. ए मन मेरा बन गई रे सखी पावन वृंदावन, मन मेरा बन गई रे सखी पावन वृंदावन. हरि बोल.
राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन, राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपीजन, मन मेरा बन गयो सखीरी
सखी रे पावन वृंदावन.
मन मेरा बन गयो सखीरी.
जय हो. टालिया बजाओ, टालिया, एक टाली. हरि बोल. बलिहार.
सूरज नाच चंदा नाच नाच तारंगन,
सूरज नाच चंदाराच नाच तारंगण,
सूरज नाच चंदा नाच नाच तारंगन,
नाच चंदनाचे नाच तारंगण.
मन मेरा बन गयो सखीरी पावन वृंदावन,
हा मन मेरो बन गई सखी रे पावन वृंदावन.
मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन.
मन मेरो बन गई सखी रे पावन वृंदावन.
राधा नाचे कृष्ण नाचे, राधा नाचे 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 कृष्ण नाचे रे. राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपी जन.
चौपट.
राधा नाचे कृष्ण नाचे नाचे गोपी जन. मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन. मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन.
हे मन मेरो बन गई सखी रे पावन वृंदावन. मन मेरो बन गई सखी रे पावन वृंदावन. टाळी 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 हा.
हे राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. भगवान परमात्म्यानं रासक्रीडेचा आनंद घेतला आणि रासक्रीडेचा आनंद घेताना त्यांना आठवण करून दिली नारद महाराजांनी. म्हणले कवर इथं रास करायची, तुम्ही ज्याच्याकरता आलात ते काम बघा. इकडं कंसाला सांगितलं, आता हे कवर बघा तुम्ही ज्याचं त्याचं ते तुम्हाला वध करायला आलेलं आहे त्याचा जरा हिशोब करा, तुम्ही जरा नियोजन लावा काहीतरी. कंसाला सांगितल्यावर कंसानं थोडं ऐकू भगवान परमात्म्याला घेऊन येण्याकरता पाठवलं एक जणाला, नाव आहे त्याचं अक्रूर. अक्रूराला पाठवलं आणि अक्रूर गोकुळामध्ये आला. अक्रूराचा तो रथ, अक्रूराचा रथ तो घोडे सजवलेले आणि गवळणीनं पाहिलं, पाहिल्याबरोबर त्यांना वाटलं आमच्या कृष्ण कन्हैयाला घेऊन जायला आला की काय. मनामध्ये पाल चूक चुकली. नंदबाबाच्या वाड्यावर रथ उभा राहिला. अक्रूर वाड्यामध्ये गेला आणि वाड्यामध्ये गेल्यावर गोकुळातल्या गवळणींना काही दमनिगाड, सगळ्या गवळणी त्या नंदबाबाच्या वाड्यावर गोळा झाल्या. या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी. सगळ्या गवळणी गोळा झाल्यावर यशोदेला विचारतात, यशोदे कुठे आमचा कृष्ण? यशोदा मैया म्हणते आहे ना, व्यवस्थित आहे ना तो, का जाणार आहे? यशोदा मैया म्हणते नाही. पण यशोदा मैया थोड्या अक्रूरासोबत चर्चा झाल्यावर अक्रूर म्हणतो, मा मी भगवान श्रीकृष्णाला घेऊन जायला आलोय. घेऊन जायला आलो म्हणल्यावर यशोदा मैयाचं सुद्धा डोळ्यातलं पाणी गालावर आलं. आणि यशोदा शिवरंजनी शिवरंजनी यशोदा मैया त्या दारामध्ये आली आणि दारामध्ये आल्यावर त्या गवळणी विचारू लागल्या, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी,
या नंदाचे अंगणी अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी अंगणी मिळाल्या गवळणी.
मिळाल्या गवळणी.
बोले नंदाची पट्टराणी सदगदित होऊनी, मथुरेसी चक्रपाणी जातो गे साजणी.
यशोदा मैया बोलू लागली भरलेल्या अंतकरणानं,
विभळा झाले मन, विभळा झाले मन, वचन ऐकुनी या
हो नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. बोला.
अक्रूरा चांडाळा, अक्रूरा रे चांडाळा,
गवळणी शिव्या देऊ लागल्या त्या अक्रूराला, हे अक्रूरा चांडाळा, काय ज्या नाही त्या बोलू लागल्या, शिव्या देऊ लागल्या. अरे तू देवाला घेऊन जायला आलास ना, तर अगोदर तुला आमचा प्राण घ्यावा लागेल, जीव घ्यावा लागेल, त्यावेळेस तू देवाला घेऊन जाऊ शकतोस. तुला कुणी पाठवलंय? तू आमच्या देवाला घेऊन चाललास. अक्रूरा चांडाळा
तुझ कोणी रे
तुझ कोणी धाडिले,
का घात करू आलासी, वधीसी सकला,
हरी बोल.
वधिसी सकळा.
अक्रूरा तुझे नाम, अक्रूरा तुझे नाम, तैसीच करणी रे या
नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी,
या नंदाचे
अंगणी मिळाल्या गवळणी, गवळणी गवळणी. भगवान परमात्म्याच्या समोर त्या रथाच्या भूमी पडल्या ब्रजबाळी, कोण त्या सांभाळी, नयनीच्या उदकाने भिजली रे धरणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. असं सांगतात. त्या गवळणीच्या डोळ्यातल्या पाण्यानं पाट वाहत होते, पाट. आणि त्या भगवान परमात्मा रथामध्ये बसलेले आहेत आणि भगवान परमात्मा अक्रूराला म्हणतात, देव बोले अक्रूरासी, वेगी हकावे रथासी, या.